नमस्कार मित्रांनो, मार्केट काय म्हणतं या सिरीजचा चौथा पार्ट आपण या ठिकाणी रेकॉर्ड करीत आहोत. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी झोमॅटोबद्दल एक प्रिडिक्शन सांगितलेलं होतं की साधारणपणे झोमॅटो दोनशे पन्नासच्या लेवलपर्यंत खाली घसरताना आपल्याला दिसू शकतो. तर या आठवड्यामध्ये ते पर्टिक्युलर माझं प्रिडिक्शन या ठिकाणी खरं ठरलेलं आहे आणि झोमॅटोचा सध्या करंटली दोनशे बेचाळीस दोनशे त्रेचाळीस रुपयापर्यंत सध्या मजल मारताना आपल्याला दिसतोय आणि सध्या तो टू हंड्रेड डे ॲव्हरेजला टेस्ट केलेलं त्यानं, त्यामुळे आता जे मी टार्गेट वर्तवलेलं होतं ते टार्गेट आता या ठिकाणी हिट झालेलं आहे. तर आता या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये आपण आता या पुढच्या आठवड्याकरता niftyचं आणि त्यासोबत बाकी पण इतर काउंटर्स आपण अनालिसिस करूया की काय नेमकं आपल्याला कुठल्या ट्रेडिंग अपॉर्च्युनिटीज मिळू शकतात. तर आता niftyचा चार्ट बघण्याआधी आपण डावजोन्सचा चार्ट बघूया की डावजोन्स नेमकं काय सध्या काय सिच्युएशन आहे डावजोन्समध्ये. तर डावजोन्समध्ये जर का आपण या ठिकाणी नीट बघितलं तर एक लाईफ टाईम हाय केला तर डावजोन्समध्ये देखील एक सेल ऑफ पाहायला मिळतोय आणि आता या ठिकाणी करंटली सध्या डावजोन्स एका कन्सॉलिडेशन फेजमध्ये आहे. लास्ट व्हिडिओमध्ये पण मी म्हटलं होतं की या ठिकाणी मला काहीसा हा एक डबल बॉटम बनवून हा वरती जाताना देखील आपल्याला या आठवड्यामध्ये पाहायला मिळू शकतो. तर या ठिकाणी एक ग्रीन कॅन्डल मंडेला आली, परंतु या ठिकाणी त्या पर्टिक्युलर रेंजमध्येच डावजोन्स आपल्याला घुटमळताना दिसतोय. त्यामुळे आता या एका रेंज बाउंड फेजमध्ये युएस मार्केट आहे. समजा हा पर्टिक्युलर लो डाव डावजोन्सनी खालच्या साईडला ब्रेकडाऊन जर का दिला तर तो या ठिकाणी टू हंड्रेड डे ॲव्हरेजकडे या ठिकाणी सरकताना दिसू शकतो किंवा या ठिकाणी एक कन्सोलिडेशन आहे, त्यामुळे आपण अपसाईडला देखील प्रोबेबिलिटी वर्तवू शकतो की अपसाईडला देखील हा जाऊ शकतो. मग ही मेक ऑर ब्रेक लेवल आहे, ही बोथ साईड या ठिकाणी पॉसिबिलिटीज डावजोन्समध्ये दिसत आहेत. तर आता आपण nifty बघू की niftyमध्ये काय सीन आहे. तर niftyचा देखील या ठिकाणी मला जर का चार्ट बघितला तर या ठिकाणी काइंड ऑफ या ठिकाणी हा जो प्रिव्हियस जो बॉटम आहे त्या ठिकाणी हा बेस फॉर्मेशन करतोय की काय असे देखील शक्यता मला या ठिकाणी वाटत आहेत. साधारणपणे जो एकवीस नोव्हेंबरचा जो लो आहे तेवीस हजार दोनशे त्रेसष्ट हा एक फार इम्पॉर्टंट आपल्यासाठी फॅक्टर असणार आहे. तेवीस दोनशे त्रेसष्टच्या खालती जर का आला तर वीकली चार्टवरती हे स्ट्रक्चर वीक होते. जर का आपण आता या ठिकाणी niftyचा वीकली चार्ट जर का बघितलं तर या ठिकाणी काय लक्षात येईल तुम्हाला, तर डाव थेरीप्रमाणे प्युअरली डाव थेरीच्या कन्सेप्ट प्रमाणे हा जर का पर्टिक्युलर तेवीस दोनशे त्रेसष्टचा जर का लेवल खालच्या साईडला त्यांना ब्रेक केला तर वीकली चार्टवरती हे जे फिफ्टीचं जे ॲव्हरेज आहे त्याच्याही खालती इथं ब्रेकडाऊन मिळेल आणि हे स्ट्रक्चर लोअर हायज आणि लोअर लोच्या स्ट्रक्चरमध्ये आपल्याला जाताना म्हणजे बेरिश स्ट्रक्चरमध्ये nifty जाताना आपल्याला दिसू शकतो. म्हणजे हा हाय बनलेला होता, त्याच्यानंतर हा या ठिकाणी लो बनला आणि या ठिकाणी एक लोअर हाय बनला आणि हा इथनं तेवीस दोनशे त्रेसष्ट जर खालती ब्रेक केलं तर या ठिकाणी आपल्याला एक लोअर लो बनवताना nifty दिसू शकतो. त्यामुळे तेवीस दोनशे त्रेसष्ट ही लेवल फार इम्पॉर्टंट आहे. जर का तेवीस हजार दोनशे त्रेसष्टच्या खालती ब्रेकडाऊन मिळाला आणि एखाद्या दिवशी म्हणजे पुढच्या आठवड्यामध्ये समजा त्या लोच्या खालती समजा आपल्याला क्लोजिंग मिळालं तर हा या ठिकाणी कम्प्लिटली वीक स्ट्रक्चर आहे असं आपल्याला म्हणावं लागेल आणि त्यामुळे आपल्याला या ठिकाणी जे काही आपले बाईंगच्या पोझिशन्स असतील त्या आपल्याला या ठिकाणी पूर्ण सावधगिरीनं हँडल करणं गरजेचं आहे. त्याचसोबत जर का आपला equity portfolio असेल तर तो देखील आपल्याला नीट व्यवस्थित आपल्याला बघावं लागेल. जिथं मेजर स्ट्रक्चर हे वीक झालेलं असेल तर अशा पर्टिक्युलर काउंटर्समधनं एक्झिट करून जो काही मिनिमम लॉस होत असेल तर तो घेऊन त्या ठिकाणी बाहेर पडून जे काही कॅपिटल शिल्लक राहील ते प्रोटेक्ट करणं फार गरजेचं ठरू शकतं. म्हणजे तेवीस हजार दोनशे त्रेसष्ट ही मेक ऑर ब्रेक लेवल आहे, हे एवढं आपल्या लक्षात घेऊन चालणं गरजेचं आहे. आणि वरच्या साईडला जर का आपण nifty ला म्हटलं तर या ठिकाणी वरच्या साईडला देखील साधारणपणे ते चोवीस हजार दोनशेच्या दरम्यानची एक रेंज आहे. सध्या मार्केट त्याच रेंजमध्ये चोवीस दोनशे पासून ते खाली साधारणपणे तेवीस पाचशे तेवीस चारशेच्या दरम्यान या ठिकाणी आपल्याला ट्रेड होताना सध्या दिसते. तर यामुळे वरच्या साईडला फार काही अगदी मला वाटत नाही की फार अगदी मोठ्या प्रमाणात अपसाईड मोमेंटम पाहायला मिळू शकतो. मध्यंतरी एक दोन तारखेला म्हणजे दोन जानेवारीला एक आपल्याला बुलिश मोमेंटम पाहायला मिळालेला होता, एक ओव्हरऑल शॉर्ट कव्हरिंग रॅली आलेलं होतं मार्केटमध्ये, पण त्याच्यानंतर तो एकच दिवसाचा तो बुलिश मोमेंटम होता. त्याच्यानंतर कम्प्लिटली मार्केटमध्ये बुल्सनी परत सरेंडर केलेलं आहे आणि एफ आय आयचं कंटिन्युअसली सेलिंग हे होतं आहे. त्यामुळे ही खूप कॉशियस राहण्यासारखी सिच्युएशन आहे. तेवीस दोनशे त्रेसष्ट ही मेक ऑर ब्रेक लेवल आहे, हे आपल्याला लक्षात ठेवून चालायचं आहे. त्यानंतर का बँक nifty जर का बघितलं तर बँक nifty च्या केसमध्ये पण तसंच आहे. जो एक मेजर सपोर्ट होता तो साधारणपणे एकोणपन्नास हजार सहाशेच्या दरम्यान होता, तो या आठवड्यामध्ये ब्रेक झाला. आता आजच्या दिवशी डिसायसिव्हली त्या लेवलच्या खालती आपल्याला क्लोजिंग मिळेल आणि साधारणपणे आता बँक nifty जो आहे हा अठ्ठेचाळीस हजार शंभर आणि साधारणपणे सत्तेचाळीस पाचशेकडे खाली घसरताना आपल्याला सध्या दिसतोय. त्यामुळे बँक nifty हा कम्प्लिटली वीक सध्या आपल्याला दिसतोय. हा टू हंड्रेड डेच्या डिसायसिव्हली खालती आलेला सध्या आपल्याला जाणवत आहे. तर आता या ठिकाणी या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे दोन काउंटर सांगेन ज्याच्यामध्ये तुम्हाला एकामध्ये बुलिश सेटअप पाहायला मिळेल आणि एकामध्ये तुम्हाला काहीसा बेरिश सेटअप पाहायला मिळेल. तर त्यातला पहिला जो सेटअप आहे तो आहे भारती एअरटेलचा. जर का भारती एअरटेल जर का चार्ट आपण नीट बघितला तर या पर्टिक्युलर स्टॉकमध्ये एक चांगलं स्ट्रक्चर, बुलिश स्ट्रक्चर आहे आणि ही बुलिश मोमेंटम या पर्टिक्युलर काउंटरनी मेंटेन्ड ठेवलेली आहे. जो काही अलीकडच्या काळामध्ये सेल ऑफ येतो आहे त्या पर्टिक्युलर सेल ऑफचा या पर्टिक्युलर काउंटरला कुठल्याही प्रकारचा इम्पॅक्ट असा झालेला नाही. त्यामुळे हा nifty ला आउट परफॉर्म करणारा सध्या हा काउंटर आहे. आणि या पर्टिक्युलर स्टॉकला जर का आपण नीट बघितलं तर साधारणपणे सोळाशे एकोणतीसची लेवल जर का वरच्या साईडला त्यांना ब्रेक केली, या ठिकाणी एका कन्सल्टेशनमध्ये हा चाललेला आहे, तर सोळाशे एकोणतीसची लेवल जर का या पर्टिक्युलर काउंटरनी अपसाईडला ब्रेक केली तर आपण या ठिकाणी बाईंगचा विचार करू शकतो. अतिशय स्ट्रॉंग काउंटर आहे. अशा बेरिश मार्केटमध्ये देखील हे काउंटर टिकून याचा अर्थ हे खूप स्ट्रॉंग काउंटर आहे आणि हे nifty ला आउट परफॉर्म करणारं काउंटर आहे. तर आपल्याला अशाच शेअर्समध्ये आपल्याला आता बाईंगचा विचार करावा लागेल जे कम्प्लिटली मार्केटला आउट परफॉर्म करतं. तर त्यापैकी सध्या मला भारती एअरटेल दिसतोय. तर बुलिश साईडला आपण विचार करा, साधारणपणे सोळाशे एकोणतीसची लेवल आहे या पर्टिक्युलर काउंटरला. सोळाशे एकोणतीसच्या लेवलला हॉरिझॉन्टली ब्रेकआउट जर का त्यांना दिला आणि समजा या ठिकाणी आजच्या दिवशी, आता मार्केट अजून बंद व्हायला एक तास आहे, समजा आजच्या दिवशी जरी हा या ठिकाणी सोळाशे एकोणतीसच्या वरती जरी आलेला असेल तरी देखील तुम्ही सोमवारी या पर्टिक्युलर ट्रेंड लाईनच्या ब्रेकआउटच्या दरम्यान तुम्ही या ठिकाणी याला बाईंगचा विचार करू शकता. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या ठिकाणी सतराशे प्लस सतराशे, सतराशे पंचवीस, सतराशे पन्नास पर्यंतचे टार्गेट्स पाहायला मिळू शकतात. हा अतिशय स्ट्रॉंग काउंटर या ठिकाणी मला दिसतो आहे.
दुसरा काउंटर या ठिकाणी मी निवडला आहे, त्या काउंटरचं नाव आहे पॉलीकॅब. जर का पॉलीकॅबला जर का बघितलं तर पॉलीकॅबमध्ये या ठिकाणी आपल्याला काहीसे चॅनल दिसत सध्या, या चॅनलमध्ये हा पॉलीकॅब आपल्याला ट्रेड होताना दिसतोय आणि चॅनलच्या लोअर एंडला सध्या हा पॉलीकॅब आलेला आहे. तर आता या ठिकाणी आणखी एक इंटरेस्टिंग बाब आहे जी मी तुम्हाला झोमॅटोच्या बाबतीमध्ये दाखवलेली होती. जर का आपण वीकली चार्ट बघितला पॉलीकॅबचा तर त्या ठिकाणी तुम्हाला एक निगेटिव्ह डायव्हर्जन्स दिसलेला होता. झोमॅटोमध्ये जसं दिसलं होतं सेम तसाच तुम्हाला या ठिकाणी पॉलीकॅबमध्ये देखील दिसेल. हे बघा, या ठिकाणी आपण या ठिकाणी जर का नीट कन्सिडर केलं तर या ठिकाणी काहीसे हलकेसे हायर हाईज या ठिकाणी प्राइसमध्ये बनत होते, परंतु आर एस आयमध्ये या ठिकाणी आपल्याला लोअर हाईज आपल्याला बनताना दिसतात. म्हणजे हे कम्प्लिटली एक निगेटिव्ह डायव्हर्जन्सचं हे लक्षण आहे. आणि या पर्टिक्युलर पॉलीकॅबला मी जी सध्या ही ट्रेंड लाईन प्लॉट केलेली आहे, साधारणपणे फोर्टी फाय डिग्रीच्या आसपास ही ट्रेंड लाईन आहे. तर या पर्टिक्युलर ट्रेंड लाईनला जर का खालच्या साईडला छेद मिळाला तर या ठिकाणी पॉलीकॅबमध्ये देखील आपल्याला एक मोठ्या प्रमाणामध्ये डाऊनफॉल, डाऊन मोमेंटम पाहायला मिळू शकतो, डाऊन साईडला मोमेंटम पाहायला मिळू शकतो. आणि त्या केसमध्ये हा साधारणपणे सिक्स थाउजंड आणि पाच हजार आठशे, सहा हजार आणि सहा हजार पाच हजार आठशे या लेवलपर्यंत खालती आपल्याला पॉलीकॅब घसरताना दिसू शकतो. फक्त मुद्दा एक असाच आहे की सध्या डिसायसिव्ह या मोठ्या या ठिकाणी रेड बिग कॅन्डल्स आपल्याला येताना दिसत आहेत. हा थोडासा इथं कुठे थांबला पाहिजे, म्हणजे छोटी एखादी कुठली तरी डोजी कॅन्डल वगैरे थोडा एक दोन दिवस जर का त्याने हॉल्ट करून जर का त्यांना हा ब्रेकडाऊन जर का दिला तर तो डिसायसिव्ह ब्रेकडाऊन ठरू शकतो. त्यामुळं आपल्याला पाहायचं की पॉलीकॅबमध्ये एक कन्सॉलिडेशन इथं बनते का या ट्रेंड लाईनच्या ब्रेकडाऊनच्या आधी, म्हणजे साधारणपणे सोमवारी मंगळवारी वगैरे इथं आपल्याला थोडासा हॉल्ट घेताना हा दिसतोय का, कारण की या ठिकाणी टू हंड्रेड डे ॲव्हरेज पण आहे. हा इथं समजा एक दोन दिवस जर का थांबला, घुटमळला आणि मग जर का त्यांना डिसायसिव्हली ब्रेकडाऊन जर का दिला तर आपण या ठिकाणी पॉलीकॅबमध्ये देखील शॉर्ट सेलिंगचा विचार करू शकतो. शॉर्ट सेलिंगमध्ये याचं टार्गेट जे असणार आहे ते पहिलं असेल सिक्स थाउजंड रुपीज, सहा हजार रुपये, आणि खालचं जे टार्गेट असेल ते असेल फाय थाउजंड एट हंड्रेड, पाच हजार आठशेचं टार्गेट खालच्या साईडला मला दिसते. तर त्यामुळे हे दोन काउंटरकडे आपल्याला या येणाऱ्या आठवड्यामध्ये लक्ष ठेवणं गरजेचं आहे. त्यासोबत nifty ची जी लेवल मी जसं सांगितलं तुम्हाला तेवीस हजार दोनशे त्रेसष्ट ही फार इम्पॉर्टंट लेवल आहे. त्या लेवलच्या खालती जर का क्लोजिंग मिळालं तर मार्केट ओव्हरऑल वीक होईल आणि अशा परिस्थितीमध्ये जे जे स्टॉक्स तुमचे जे तुम्ही घेऊन ठेवले लॉंग टर्म पर्स्पेक्टिव्ह वगैरे जरी घेतलेले असतील पण डिसायसिव्ह जर का स्ट्रक्चर वीक झालेला असेल आणि जिथं तुम्ही स्टॉप लॉस कन्सिडर केला आणि तो देखील हिट होताना तुम्हाला दिसतोय तर त्या ठिकाणी एक्झिट करणं कधीही शहाणपणाचं लक्षण ठरू शकतं. तर आशा करतो या पर्टिक्युलर व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला काही ना काहीतरी प्रॉपर इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न केलेला असेल आणि हे जे मी तुम्हाला सांगतोय, जे काही तुम्हाला गोष्टी या ठिकाणी एक्सप्लेन करतोय चार्टबद्दलच्या, त्या तुम्हाला आवडत असेल. जर का आवडल्या असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करावं आणि Investstocks Marathi या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जर का केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.